अकोले तालुक्यातील समशेरपूरच्या पशुवैद्यकीय दवाखान्याचा भोंगळ कारभार, डॉक्टर सतत गैरहजर तर दवाखान्यात औषधे, कापूससुद्धा शिल्लक नसल्याच्या आरोपाबरोबरच मका बियाणे वाटपात भ्रष्टाचार झाल्याचा नागरिकांचा आरोप.
अकोले तालुक्यातील समशेरपूर हे अढळा परिसरातील मध्यवर्ती गाव. या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत श्रेणी एक असलेला पशुवैद्यकीय दवाखाना कार्यरत आहे. परंतु सदर या एवढ्या मोठ्या श्रेणीच्या दवाखान्याचा नागरिकांना कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. डॉक्टर कधी वेळेवर हजर नसतो. दवाखान्यात कोणत्याही प्रकारचे औषधे शिल्लक नाहीत असा कर्मचाऱ्यांबरोबर ग्रामस्थांचा दावा असून तातडीच्या औषधोपचारासाठी डॉक्टर नेहमीच गैरहजर असतात. काही पर्याय उपलब्ध नसल्यानं शेवटी खासगी डॉक्टरांकडून पशुपालकांना उपचार करून घेणं भाग पडतं. यामुळे दवाखाना फक्त देखाव्यासाठी आहे की काय अशी ग्रामस्थांची शंका असून फक्त ड्रेसर काम ड्रेसर कम सफाई कर्मचारी दवाखान्याचा कारभार पाहत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. काही दिवसांपूर्वी ज्यांच्याकडे जनावरे आहेत त्यांच्यासाठी शासनाच्या वतीने मका बियाण्यांचे वाटप करण्यासाठी दवाखान्यात बियाणे आले होते. परंतु सदर बियाणांची काळ्या बाजारानं विक्री केली जात असल्याची नागरिकांची तक्रार आहे. बियाणांबरोबरच औषधे सुद्धा काळ्या बाजारात विकली जाते की काय अशी सुद्धा ग्रामस्थांची शंका आहे. तसेच शासकीय पशुवैद्यकीय विभागाची हेल्पलाईन एकोणीसशे बासष्टला फोन करून सदर यंत्रणेकडून सुद्धा चुकीची माहिती दिली जात असल्याची काही ग्रामस्थांनी तक्रार केली आहे. सदर पशुवैद्यकीय दवाखान्यात सपकाळ नावाच्या कुणी महिला डॉक्टर असून त्या नेहमी वेगवेगळे कारण सांगून गैरहजर असतात असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. संबंधित डॉक्टरांची चौकशी होऊन पशुवैद्यकीय दवाखान्याच्या कारभारात सुधारणा व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आहे ना, बियाणं आलं होतं, मका बियाणं. यांना यांनी वाटप चालू केली. यांना मी काल स्टँडवरती भेटल्यानंतर यांना विचारलं, एखाद्या पिशवीची लाईन लागेल का माझी? ते म्हणे बियाणं वाटप करेल नाही, अजून सुरुवातच झाली नाही.
हं.
आणि म्हणलं अहो पण पिशव्या तर बाहेर दिसू राहिल्या मला. नाही म्हणे मी द्यायलाच नाही. म्हटलं मग हे कुठून आलं? मग नियम तो मला म्हणे- ते मला म्हणे नियमानं चाल, नियमानं चाल. तर आता मग हे म्हणतात मला पिशव्या वाटप करेल नाही. माझ्या घरामध्ये आता मला दोन नंबरला एक पिशवी भेटलेली, यांनी ज्यांना दिली त्याच्याकडून त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले आणि मला पिशवी दिली. मग माझ्या घरात पिशवी कुठून आली? तसं त्यांना विचारून घ्या, त्यांनी मला पिशवी द्यायला आहे का? आणि माझ्या घरातून तुम्हाला लगेच पिशवी काढून दाखवतो मी एक. ज्यांना ज्यांना वाटले ना बियाणं आलं किती स्टॉक आणि शिल्लक किती राहिले आणि वाटले किती, एवढं करून घ्या. असं एवढं करून घ्या.
नाही नाही ते इथं डॉक्टर जे डॉक्टर सपकाळ मॅडम आहे ते आहे का हजर इथं किती दिवसापासून काय?
हां, ते ते हजर नाही, पण इथं जे शिपाई आहे तेच अधिकारी म्हणून वापर होऊ राहिले त्यांचा, आणि त्यांच्या मनात येईल त्या पद्धतीनंच ते करू राहिले.
म्हणजे डॉक्टर गैरहजर आहे बुवा.
डॉक्टर गैरहजर राहत आहे आणि हे यांच्या मनाने ज्यांना त्यांना जे वाटेल ते मध्ये कुणी मुलं खेळायला आले, कुणी इथं काही केलं, त्यांना शिवेगाळ करणे, त्यांना दादागिरी दाखवणे, असं त्यांचं हे आहे. आणि दुसरा विषय असा, कामाला हे इर्नक आहे साहेब म्हणजे जेंट्स आणि अधिकारी म्हणून त्यांची मंडळी पुढं वापर होती का बा कोणा काय करायचं कोणी काय करायचं ती पुढं जादा बोलवती. आणि कामाला म्हणजे ती लेडीज आहे का जेंट्स आहे ते इर्नकचं, त्यांनी ते तेवढे तपास करा त्यांचा.
म्हणजे सगळ्या गोष्टी तपास झाला पण तुमचं म्हणणं आहे.
हा. हा, आणि हे वाटप कुठं कुठं गेलं, कुठं कोणा कोणाला गेलं हे त्यांनी बघायचं. आणि मी तुम्हाला माझ्या घरातून लगेच बॅग काढून दाखवतो. मला दोन नंबरनं आलेली, माझ्याकडून दुसऱ्याने दोनशे रुपये घेऊन मला बॅग दिलेली.
मारुती केरू मंडलिक बोलतोय.
हां.
माझ्यावाला वासरू आजारी झालं. मी काल एकोणीस बासष्टला फोन केला.
हां.
त्यांनी मला सांगितलं का डॉक्टर तुम्हाला पोहोचवतील. त्यांनी त्यांच्या रोखले मॅडमचा फोन दिला. रोखले मॅडमचा इथं काही संबंध नाही. मग त्यांनी मला परत ती सपकाळ मॅडमचा नंबर दिला. मी त्या सपकाळ मॅडमला फोन केला, तिचा मोबाईल नंबर स्विच ऑफ सांगत होता. त्यांनीचा मला मेसेज आला का पाच वाजता तुम्हाला डॉक्टर येतील. मला अगदी पाच वाजता डॉक्टर आलेले नाही. माझ्यावाला वासरू आजार, मी खाजगी डॉक्टर बरोबर त्याला उपचार केले.
नाही, आता तुम्ही शेजारीच राहता दवाखान्याच्या, मग काय काय अनुभव तुमचा?
त्यांनी मला सांगितलं मॅडमला चार गाव, मॅडम काल इथं आलीच नव्हती. आजूबाजूच्या गावाला नाही, कुठंच नव्हती, मॅडमच नव्हती काल.
म्हणजे किती दिवसापासून आले नाही?
हे माझं काल वासरू आजारी झालं म्हणून मी त्यांना काल फोन केला, एकोणीस बासष्टला फोन केला होता.
नाही, तुम्ही शेजारी राहते, मुख्यालय आहे, इथंच, इथूनच सगळ्या गोष्टी बाहेरच्या गावाला जायला लागत आहे. मग इथं आल्यावर तुमचं लक्ष राहतच, पण आता आतापर्यंत नाही नाही, आता आतापर्यंत क- किती दिवसापासून आल्याच नाही ते बा असं.
लक्ष असतं ना, कोण आलं कोण गेलं लक्ष असतं. काय कवा आहे तर कवा असतात, कधी नसतात, ते का आम्हालाही काही माहित नाही राहत एवढं.
माझ्यावाली अं, कारवड वाघाने धरली. मी इकडं दवाखान्यात आलो. दवाखान्यात आल्यानंतर फक्त इकडं डॉक्टर नव्हते. ते मामा का कोण आहे ते मी मला माहिती नाही. मी त्यांना म्हणलो बुवा माझ्यावाली कारवड वाघाने धरलेली, अं, काही तुमच्याकडं काही अं, बुवा आयडिंग बिडिंग काही मलम बिलम असेल तर द्या बुवा. ते म्हणा आमच्याकडं काही शिल्लक नाही आहे, कापूससुद्धा शिल्लक नाही आहे. मी त्यांच्याकडं मलम मागायला आलो, ते म्हण मा आमच्याकडं कापूससुद्धा शिल्लक नाही आहे. म्हणलं काही बुवा ते काही अं, मलम बिलम लावायला जखमी व काही असेल तर द्या बुवा.
मग हीच अडचण आहे ना तुमची?
हा, ते म्हण कापूस सुद्धा शिल्लक नाही आमच्या दवाखान्यामध्ये.
मग दवाखान्यात औषध दवाखान्यात औषध शिल्लक नाही असं म्हणणं आहे त्यांचं.
हा, म- म्हणले ते मामा होते स्वतः.
मग असं कापूस
हा, मग आता इकडं दवाखान्यामध्ये कापूस आयडिंग जर शिल्लक नसन, मलम शिल्लक नसन जखमीला, तर मग या दवाखान्याचा उपयोग काय आहे? हा.
बरोबर.